सिंदखेड पोलिसांनी अवैध दारू विक्रेत्यांच्या घरावरती अचानकपणे छापेमारी करून हातभट्टीची दारू आणि मुद्देमाल हस्तगत केला. दरम्यान सर्व आरोपींवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सिंदखेड पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सारखणी गावामध्ये बारा एप्रिल रोजी सायंकाळी साडेआठच्या दरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हार शिवरकर यांच्यासह बीट जमादार अप्पाराव राठोड सानप, हेमंत मडावी, दारासिंग चव्हाण, नाईक फुलारी, पवार गोपनवाड आणि पोलीस कॉन्स्टेबल हेमंत बिचकेवार, संजय शेंडे, गजानन नंदगावे मेश्राम यांच्या पथकानं सारखणी येथील सकुबाई प्रेमसिंग राठोड यांच्या राहत्या घरी छापा टाकला. यामध्ये पंधरा लिटर हातभट्टीची दारू याची अंदाजे किंमत दीड हजार रुपये आहे. हा मुद्देमाल हस्तगत करून जप्त करण्यात आला आहे. तसेच सारखणी येथील वसराम उत्तम राठोड यांच्या राहत्या घरी छापा टाकून एक हजार रुपये किमतीची हातभट्टीची दहा लिटर दारू आणि मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तर कौशीबाई किशन राठोड यांच्या घरी छापा मारल्यानंतर हातभट्टीची एक हजार रुपये किमतीची दहा लिटर दारू आढळून आल्यामुळे सारखणी येथील दोन महिलांसह तीनही आरोपींवरती सिंदखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास बीट जमादार अप्पाराव राठोड हे करत आहेत. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.